नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, विजयादशमीच्या आधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी गुड न्यूज. महागाई भत्त्यात अखेर तीन टक्क्यांची वाढ अशी मोठी आनंदाची बातमी कर्मचाऱ्यांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी आयोगच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. या निर्णयानंतर महागाई भत्ता हा पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांसोबतच अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता सरकारने वाढवला. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढू शकतो असा अंदाज समोर येतोय. गेल्या वेळी डीए वाढीचा जो निर्णय झाला त्याची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून झाली. आता पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असून ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे. या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के होईल. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा हा लाभ मिळण्याआधीच त्रिपुरा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज समोर आली आहे. सध्या सगळीकडे नवरात्र उत्सवाची धूम सुरू आहे. गरबा आणि दांडियाच्या उत्सवात नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस साजरे होणार आहेत. नंतर विजयादशमी आणि त्यानंतर मग दिवाळीचा मोठा सण साजरा होईल. दरम्यान या सणासुदीच्या हंगामाच्या आधीच त्रिपुरा राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय तेथील सरकारने घेतला आहे. राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी एक ऑक्टोबरपासून होणार आहे. एक ऑक्टोबरपासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात येणार असून या निर्णयानंतर तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा छत्तीस टक्क्यांवर पोहोचलेला आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक शहा यांनी या निर्णयाची घोषणा केली. मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा तीन टक्के डी आणि डी आर वाढ लागू करण्याची घोषणा केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.